हॅलो फ्रेंड्स, तर आता माझी झाली आहे तयारी आणि आम्ही आता जात आहोत बाहेर, जेवायसाठी जात आहोत. यांच्या मित्राकडनं पार्टी आहे, पण इकडे येत आहे पाऊस आणि आता जायच्या टायमावरतीच पाऊस सुरू झालेला आहे. तुम्हाला दाखवते. हॅलो युवांशी, <laughs> पाऊस येत आहे मस्त.
दिसतंय तुला मोबाईल मध्ये पाऊस दिसतो का?
वाव, क्लिअर
रे
उजेड आहे मस्त.
नाईट फोटो चांगला काढतो.
तर हे बघा, मस्त जोरात पाऊस सुरू झालेला आहे, विजा पण गरजत आहेत. आता कसं जायचं? हो चल ये, तुझी तयारी करून देते. चल ये ग,
पाऊस आला आता कॅमेरा येते.
येऊ, पाऊस येत आहे. चल खाली खाली ठेवा इवांश. चल मा रेडी व्हा, आपल्याला जायचं बरोबर.
चला हे बघ हे बघ हे बघ, हे हे हे, चल इकडे ये ये ये.
फ्रेंड्स, पाऊस कमी झालेला आहे, आम्ही आता निघत आहोत. सर्व घेतलं का?
हो
सर लाईट वगैरे बंद करा. चला.
येशील तू पुढे बस, उभा राहील.
नाही मी बसणार.
नाही, तू आणि मम्मी मागे, शिवांशी आणि मी पुढे.
ओके, एक अशी पुढे बसते.
ठीक आहे, राहते का?
बसते.
हा, फायनली मी मागे बसणार. लवकर या.
आ गई मैं इवांशी. डिग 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 डिग. हाय.
कैसे फील हो रहा है?
मेमोरी स्टोरेज फुल करते तू.
तर फ्रेंड्स, आम्ही खाली तर आलेलो आहोत, पण परत पाऊस आलेला आहे. तर परत कसं जायचं? तसं यांच्या मित्राचं घर जवळच आहे, पण बाईकने जाणार होतो आम्ही, ॲक्टिवाने. पण आता पाऊस येत आहे.
बाईक आणि हे बाईक असते, हे ॲक्टिवा.
हो, ॲक्टिवानेच जाणार होतो, पण आता पाऊस येत असल्यामुळे बघते ओला वगैरे इथे मिळेलच तर. क्यों, क्या हुआ? पाऊस सुरूच आहे आणि मस्त थंडी थंडी हवा बाहेर सुरू आहे. आहा,
गाडी पण नाही येत.
पावसाचा आनंद घ्या. कोण घेणार आनंद पावसाचा?
माशी तर नाही घेते, तिला पप्पाच्या आनंद.
खूप पाऊस आला.
1967.
गाडी सुरू झालेली आहे.
आहे ना, आता फक्त बसला येतो.
हा हो, थांबा. हाय.
बस बस इथे.
लाईट गेलेली आहे, पूर्ण अंधार झालाय सर्वत्र. लाईट आलेली आहे फ्रेंड्स, पण पाऊस सुरूच आहे अजून पण. ए इकडे बघ ग. हा, तर पाऊस अजून पण येत आहे आणि लाईट पण येणं जाणंच करत आहे. लाईट आली परत. <laughs> बोल बो. घ्या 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 तुम्ही, थांबा मी. तर हे नागपुरी स्टाईल चिकन आहे, तर्रीदार मसालेदार. ए मो थांब आली बच्चू मी इथे. अच्छा अच्छा, तर मी बसते. इवांशी म्हणत आहे मम्मी बस ग बस ग मम्मी. तर हे बघा मस्त मसालेदार Nagpuri style Vidarbha style chicken.
काय हवं तुझ्या?
तर हे काय मग सोना तुला पाहिजे?
हा, तुला काय पाहिजे? अरे तुझ्यासाठी वेगळं काय बोलवायचं असेल तर?
खाते ते. तर अजून लाईट गेली <laughs> जेवण करायच्याच टायमावरती. तर या फ्रेंड्स जेवण करायसाठी अंदर अंदर आहे.
मम्मी, फ्रेंड्स राजस्थान, मुंबई और पूरे इंडिया में भर रहे हैं, कैसे आएंगे?
खूप टेस्टी.
आपके फ्रेंड्स राजस्थान, दिल्ली वगैरह पे है.
मस्त मस्त मस्त.
पाणी लाग.
हाय पिल्लू, हाय पिल्लू, आ करा.
गरम हे आहे.
तर फ्रेंड्स, जेवण झालं आणि खरंच खूप टेस्टी इथल्या भाज्या होत्या, म्हणजे खूप मज्जा आली जेवण करण्यात. सर्वांचं जेवण झालं आहे. कसं होतं जेवण सांगा, कसं वाटलं? खरंच खूप छान होतं इथलं जेवण. कसं वाटलं जेवण, कसं वाटलं इथलं?
हो, खूप छान होतं. बटर चिकन आणि चिकन कोल्हापुरी.
सगळ्यांनाच खूप आवडलं फ्रेंड्स.
आणि बिर्याणी सुद्धा.
आणि बिर्याणी सुद्धा खूप टेस्टी होती. आज ॲक्च्युली पाऊस आल्यामुळे इथे थोडं म्हणजे कमी आहे गर्दी, नाही तर इथे भरपूर गर्दी राहते. इथे तर आम्ही फर्स्ट टाइमच आलो. तर आता जेवण झालं, आम्ही निघत आहोत आणि पाऊस पण आता बंद झालेला आहे. दावत दावत फॅमिली गार्डन रेस्टॉरंट.
नंतर नंतर नंतर.
नंतर म्हणजे
ठीक आहे.
हा तर मग
पाऊस नसतात अजून मज्जा आली असती.
बसा म्हणा.
हा, एंडिंग छान झाली.
का करा
साईड चेंज करो, साईड चेंज करो.
साईड चेंज करा, तिला पकडायला ते ते द्या आता. नाही.
येऊ इकडे पकड, हे इथे पकड.
मस्त.
गुड.
हा, तंगडी पण अशीच खायची असते.
<laughs> Bye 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 करून घ्या. Bye bye
Bye bye bye bye bye bye bye bye bye.
चला. हा. चला ना, तिकडनं भेटत ना.
Bye bye करून घे.
बाय बाय का बाय.
तर फ्रेंड्स, आम्ही घरी येऊन पोचलेलो आहोत. येताना सुद्धा पाऊस येत होता, त्याच्यामुळे मग मला शूट करायला जमलं नाही. हो, तर आता <laughs> एशो, विंडो ओपन कर. तर फ्रेंड्स, घरी येऊन पोचलेलो आहोत आम्ही. तर हा ब्लॉग इथेच एंड करते. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.